प्रसिद्ध सिने अभिनेत्री मीरा सारंग यांनी दिनांक पंधरा डिसेंबरला असणारा आपला वाढदिवस इतर खर्चाला फाटा देत पुण्यातील दिघी येथील ज्ञानदीप अनाथ आश्रमातील दिव्यांग आणि अनाथ मुलांना मिठाई आणि खाऊ भरवून साजरा केला असल्यानं सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. प्रसिद्ध सिने अभिनेत्री मीरा सारंग यांनी आपला पंधरा डिसेंबर रोजी असणारा वाढदिवस इतर खर्चाला फाटा देत अगदी साध्या पद्धतीनं तसंच सेवाभावी वृत्तीनं साजरा करण्याचा संकल्प करत पुणे येथील आणि दिघी शहरातील ज्ञानदीप या अनाथ आश्रमातील दिव्यांग आणि अनाथ मुलांना मिठाई आणि खाऊ भरवून साजरा केला. अनेक लोक वाढदिवसासाठी हजारो रुपये खर्च करून पैशाची उधळपट्टी करतात, मात्र मला हे आवडत नाही, कारण आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. तसंच या अनाथ आणि दिव्यांग मुलांना माया आणि ममता तसंच कोणाच्या तरी सहकार्याची आणि सहानुभूतीची गरज असते आणि ती आपल्यामुळं मिळते, हे समाधान काहीतरी वेगळंच असतं. तसंच आपल्या सर्वांचे आम्हाला नेहमी सहकार्य लाभते. गोरगरीब जनता, शेतकरी वर्ग आणि कला क्षेत्रातील कलाकार यांचे मला नेहमी मोलाचं सहकार्य लाभतं. यासाठीच मी ज्ञानदीप अनाथाश्रमातील मुलांसोबत वाढदिवस साजरा करण्याचा निश्चय पूर्ण करत आहे. त्याचप्रमाणे संस्थेचे संचालक रोहन शेट्टी आणि निखिल लिमये यांचे काम कौतुकास्पद असल्यानं मी त्यांना धन्यवाद देत त्यांचे आभार व्यक्त करत असल्याचं मीरा सारंग यांनी यावेळी स्पष्ट केलं. प्रतिनिधी Nandu Pardeshi, Jamkhed, Ahmednagar, N T V news Marathi.